राजन साळवी विधानसभा निवडणुकी अगोदरपासूनच लांजा राजापूर मतदारसंघामध्ये त्यांना ती अडचणीचं वाटेल असं त्यांना सुरुवातीपासून वाटत होतं वाटत होतं. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या पक्षांतर्गतच नाराजीचा फटका त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात बसला. मग मातोश्रीच्या जवळचे काही नेते मंडळी असतील किंवा तिथले स्थानिक पातळीचे नेते मंडळी असतील, यांच्यामध्ये गेले दोन वर्ष ही कुरबुर चालूच होती. आणि राजन साळवींना पक्षांतर्गत विचार केला तर मातोश्रीच्या जवळच्याच एका बड्या लोकप्रतिनिधीने त्यांच्या त्यांच्या बाबत गेले दोन वर्ष त्यांच्या विरोधातच भूमिका घेतलेली आहे. ते शिर्डीला जे भाजपचं अधिवेशन आहे त्यामध्ये तिथे ते प्रवेश करतील असं जवळजवळ आता त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयांकडनं सुद्धा सांगण्यात आलंय. राजन साळवींना जर आता आपण भाजपचा चेहरा म्हणून जर आता वापरला तर एका बाजूला भाजपचं पण बस्तान वाढवता येईल आणि दुसऱ्या बाजूला उदय सामंतांना सुद्धा राजकीय कुठेतरी छ काटश देता येईल. पण येत्या काळामध्ये एकंदरीत राजकीय स्थित्यंतर पाहता मोठ्या प्रमाणात या रत्नागिरी संगमेश्वर किंवा लांजा राजापूर उबाठाला मोठी खिंडार पडतील ही भीती राजन साळवीला आहे. त्यामुळे हातात हात जे हातात जे काही कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचा दबाव आहे, तुम्ही कुठेतरी निर्णय घ्या या भावनेतनं ते आता निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आहेत. मातोश्रीवरती काही निर्णय होतात आणि त्याचे आदेश येतात आणि आदेशाची अंमलबजावणी केली जाते, पण स्थानिक कार्यकर्त्यांची मानसिकता, स्थानिक कार्यकर्त्यांची भूमिका ही घेतली जात नाही विचारात, त्याचे कुठेतरी परिणाम दिसत आहेत.
नमस्कार, the politics hyper लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. वृत्तपत्रांमध्ये किंवा टीव्ही चॅनल्समध्ये कोकणाबद्दल एक बातमी फिरती, म्हणजे ती म्हणजे कोकणात भूकंप होणार आहे आणि Uddhav thackeray यांचे महत्वाचे मानले जाणारे कोकणातले शिलेदार राजन साळवी त्यांची शिवसेना उद्धव ठाकरेंची साथ सोडणार आहे. यावरच आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत रत्नागिरी टाइम्सचे ज्येष्ठ पत्रकार किशोर मोरे सर. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये.
नमस्कार. नमस्कार.
सर, काय वाटतं, राजन साळवी ठाकरेंना सोडून भाजपात जाणार अशी चर्चा आहे, त्यात किती तथ्य आहे आणि स्थानिक पातळीवर नेमकं काय सुरू आहे?
राजन साळवी विधानसभा निवडणुकी अगोदरपासूनच लांजा राजापूर मतदारसंघामध्ये त्यांना ती अडचणीचं वाटेल असं त्यांना सुरुवातीपासून वाटत होतं वाटत होतं. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या पक्षांतर्गतच नाराजीचा फटका त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात बसला. मग मातोश्रीच्या जवळचे काही नेते मंडळी असतील किंवा तिथले स्थानिक पातळीचे नेते मंडळी असतील, यांच्यामध्ये गेले दोन वर्ष ही कुरबुर चालूच होती आणि त्याच्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पराभवाचा फटका बसला. त्याचं कारण असं की तिथं किरण उर्फ भैया सामंत यांनी त्या मतदारसंघामध्ये वर्षभर केलेली मेहनत आणि कार्यकर्त्यांशी जमवलेला संच आणि त्यांच्यावरती असलेला मतदारांचा विश्वास ह्याच्यामुळे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला राजन साळवींना पक्षांतर्गत झालेला विरोध ह्यामुळे तिथे लोकसभेला एकवीस हजाराचं मताधिक्य असूनही राजन साळवी जवळजवळ तेवढ्याच फरकाने पराभूत झाले.
आता भाजपमध्ये राजन साळवी जाणार अशी जरी चर्चा असली तर सद्यस्थितीमध्ये ते इन्कार करतायत, पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की मी काय जाणार नाही. पण दुसऱ्या बाजूला त्यांची अडचण अशी आहे की त्यांच्या मागे जो अँटी करप्शनचा जो ससेमिरा लागलेला आहे जो, त्याच्यामुळे त्यांचं कुटुंब पूर्णपणे अस्वस्थ आहे. त्यांच्या पत्नीवरती, मुलावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला होता. आणि आता जर पुन्हा राजकारणात उभं राहायचं असेल तर लांजा राजापूर मतदारसंघात त्यांना तितकं शक्य नाही, कारण गेल्या दोन महिन्यामध्ये कामकाजाची पद्धत पाहता भैया सामंतांनी आपली पकड दाखवून दिली किंवा चुणूक दाखवून दिले. त्यामुळे कुठेतरी सत्तेजवळ राहणं गरजेचं आहे. शिवसेनेत गेले तर इथं उदय सामंत आहेत रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघात उद्योगमंत्री, लांजा राजापूरला म्हटलं तर तिथे किरण सामंत आहेत. त्यामुळे पर्याय म्हणून ते भाजपमध्ये जाण्याच्या मानसिकतेत आहेत, परंतु आत्ता ते भूमिका घेत आहेत म्हणजे कार्यकर्त्यांची नेमकी मानसिकता काय आहे हे आजमावायचं ते काम करतायत. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार बारा तारखेच्या दरम्यान ते शिर्डीला जे भाजपचं अधिवेशन आहे त्यामध्ये तिथे ते प्रवेश करतील असं जवळजवळ आता त्या जवळच्या निकटवर्तीयांकडनं सुद्धा सांगण्यात आलंय आणि तशी कुटुंबाने त्यांच्या मानसिक तयारी सुद्धा केलेली दिसते. पण त्या माध्यमातून भाजपला रत्नागिरी संगमेश्वरमध्ये पुढच्या दोन हजार एकोणतीसचा जर विचार केला ते अमित शहा मध्यंतरी लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान एक वाक्य बोलून गेले होते की भाजप सव्वावरती दोनशे, त्याच्यासाठी कुठेतरी दोन हजार एकोणतीसला मुळात त्यांचा जन्म गाव किंवा त्यांचं कार्यक्षेत्र नगराध्यक्ष रत्नागिरीतच झाले ते, त्यामुळे त्यांचं बालपण रत्नागिरीत गेलं, कारकीर्द राजकारणाची रत्नागिरीत सुरू झाली, पण नंतर ते राजापुरात जाऊन ते आमदारकी म्हणून दोन तीन वेळा निवडून गेले. पण रत्नागिरी संगमेश्वरमध्ये जर भाजपला चेहरा हवा असेल तर बाळ माने होते, पण आता ते शिवसेनेत गेल्यामुळे ती पोकळी कोणीतरी भरून काढायला पाहिजे. ह्या माध्यमातून राजन साळवींना जर आता आपला भाजपचा चेहरा म्हणून जर आता वापरला तर एका बाजूला भाजपचं पण बस्तान वाढवता येईल आणि दुसऱ्या बाजूला उदय सामंतांना सुद्धा राजकीय कुठेतरी क्ष काटश देता येईल. ह्या भावनेतून कदाचित राजन साळवी त्या दृष्टीने त्यांनी निर्णय घेतलेला असावा किंवा विचार केलेला असावा असं मला वाटतंय.
सर, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पर्याय त्यांच्या समोर नसू शकतो का? भाजपच का?
एकनाथ शिंदेचा पर्याय म्हणजे सुरुवातीला त्यावेळेला एकनाथ शिंदेच्या अतिशय जवळचे राजन साळवी होते. ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी निर्णय घेतला तेव्हा राजन साळवी जातील सुरुवातीला असं सगळ्या रत्नागिरीकरांना नव्हे लांजा राजापुरांना वाटलं, कारण कोरोना काळामध्ये एकनाथ शिंदेंनी त्यांना केलेली मदत असेल किंवा त्यांची असलेली जवळीक असेल, हे सुरुवातीपासून एकनाथ शिंदेच्या जवळ, उदय सामंत तसे फारसे एकनाथ शिंदेच्या जवळ नव्हते सुरुवातीच्या काळात, परंतु एकनाथ शिंदेकडे जाऊन लांजा राजापूर असेल किंवा रत्नागिरी संगमेश्वर तिथे एकनाथ शिंदेकडे जरी गेले तरी एकनाथ शिंदे साहेबांकडे सामंताचा शब्द अखेरचा मानला जाईल. त्यामुळे त्यांना ती भीती आहे की आपण जरी तिथे गेलो तरी म्हणावं तेवढा आपल्याला तिथे साथ मिळणार नाही किंवा आपल्याला प्रतिसाद मिळणार नाही किंवा तिथे आपल्याला त्या मार्गाचा ट्रीटमेंट मिळणार नाही. त्यामुळे ते भाजपकडे जाण्याचा प्रयत्न करतील, कारण निदान पाठी लागलेला ससेमिरा तरी थांबेल, दुसऱ्या बाजूला राजकीय पाठबळ मिळेल, सत्ता असल्यामुळे सत्तेतनं काही प्रमाणात विकास कामं करताना कुठेतरी कुठं आपल्याला कार्यक्षेत्राची निवड तिथे हात पसरायला मिळेल. अशा सगळ्या बाजूचा विचार करून ते भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत आणि रवींद्र चव्हाण यांच्या मध्यस्थीने ते सगळं घडतंय असंही समजतंय.
विधानसभेच्या पराभवानंतर आता राजन साळवी साळवी यांच्या पुढे अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलाय का? म्हणजे आता पराभव झालाय, इथून पुढे काय करायचं?
अस्तित्व अस्तित्व प्रश्न उभा राहिला म्हणजे सत्ता असेल तर कार्यकर्ते असतात, सत्ता गेली की कार्यकर्ता बेचैन होतो. आणि लांजा राजापूरला तर तिथं तो किरण सामंत म्हणजे जसं उदय सामंतांना तीन की चार वेळा विधानसभा निवडणुकीत रत्नागिरीत आणणारा म्हणजे उदय किरण सामंत हा किंग मेकरच आहे. या भूमिकेतनं तिथे ते स्वतःचा आमदार झालेत, त्याच्यामुळे तिथं कार्यकर्त्यांना सांभाळणं हे कठीण जात आहे. पण येत्या काळामध्ये एकंदरीत राजकीय स्थित्यंतर पाहता मोठ्या प्रमाणात या रत्नागिरी संगमेश्वर किंवा लांजा राजापूर उबाठाला मोठी खिंडार पडतील, ही भीती राजन साळवीला आहे. त्यामुळे हातात हात जे हातात जे काही कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचा दबाव आहे, तुम्ही कुठेतरी निर्णय घ्या, या भावनेतनं ते आता निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आहेत. जर त्यातले काही लोक तिकडे गेले आणि त्यातले काही राहिले तर भविष्यात ते शिवसेनेत जातील आणि काही प्रमाणातले राजन साळवी बरोबर भाजपमध्ये जातील. त्यामुळे कुठंतरी आपलं बस्तान किंवा राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनाही आता अखेरची धडपड म्हणा किंवा अखेरचा प्रयत्न करावा लागतोय.
भाजप खरंच राजन साळवींचं पुनर्वसन करू शकतं का?
करणे शक्यता आहे, कारण त्यांना दक्षिणेमध्ये कुठेतरी एक रत्नागिरी लांजा राजापूर संगमेश्वर रत्ना असं तसं ताकदीचा नेता भाजपकडे आता तरी नाही आहे, तालुका अध्यक्ष काही वगळले तर ते कुठेतरी एक जनमानसात प्रतिमा चांगली असलेला, कार्यकर्त्यांची कदर करणारा आणि निष्ठावंत अशी त्यांच्याबद्दलची जी काही एक विरोधावली लावली गेली ना, त्याच्यामुळे भाजपला तो चेहरा बऱ्यापैकी वाटतोय आणि भविष्यात त्याचा चिका विचार करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा भाजप त्यांना आपलंसं करेल असं एकंदरीत दिसतंय.
सर, बारसू रिफायनरीच्या वेळेस त्यांनी शिवसेनेची म्हणजे Uddhav thackeray यांच्या शिवसेनेची बाजू जोरदारपणे लावून धरली होती, पण त्यानंतर त्यांच्या मागे अँटी ब्युरो करप्शन लागलं किंवा त्याच्या धाडी पडू लागल्या, त्यावेळेला त्यांना उद्धव ठाकरेंनी साथ दिली नाही असं बोललं जाय, काय तथ्य आहे?
नाही, कसं झालंय, उद्धव ठाकरेंनी साथ दिली नाही काय, रत्नागिरी संगमेश्वर ह्या ह्या दक्षिणेतला ना उबाठा मला जो दाणून पराभव पत्करावा लागला, मग त्याचं कारण असं आहे की मातोश्रीवरती काही निर्णय होतात आणि त्याचे आदेश येतात आणि आदेशाची अंमलबजावणी केली जाते, पण स्थानिक कार्यकर्त्यांची मानसिकता, स्थानिक कार्यकर्त्यांची भूमिका ही घेतली जात नाही विचारात, त्याचे कुठेतरी परिणाम दिसत आहेत. आणि राजन साळवींना पक्षांतर्गत विचार केला तर मातोश्रीच्या जवळच्याच एका बड्या लोकप्रतिनिधीने त्यांच्या त्यांच्या बाबत गेले दोन वर्ष त्यांच्या विरोधातच भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यांची जी भूमिका आहे तीच पक्षप्रमुखांची भूमिका होती. आणि रिफायनरीच्या मुद्द्यावरती काही वेळा राजन साळवींनी धरसोडची भूमिका घेतलेली आहे, त्याच्यामुळे तिथं कुठेतरी त्यांची विश्वासार्हता मातोश्रीवरती कमी झाली म्हणावा किंवा त्यांचे विचार मातोश्रीला पटत नाहीत असं म्हणा, पण एकंदरीत कुठेतरी त्यांच्या दुरावा निर्माण झाल्या कारणाने त्याचे आता पडसाद उमटायला लागलेत.
सर, खूप खूप धन्यवाद. राजन साळवी खरंच भाजप जॉईन करणार का हे बघावं लागेल, पण तिथं सध्या आता परिस्थिती काय आहे ही तुम्ही व्यवस्थित समजून सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद सर.